MD news, दिशा परिवर्तन.
आपण मला पोटनिवडणुकीत निवडून दिले आणि राज्यात आपले सरकार आले, त्यामुळे अल्पकाळात 3000 कोटींचा निधी मतदारसंघात आणलाय. माता भगिनी, शेतकरी, युवकांच्या पाठीशी सरकार खंबीर उभं आहे. राज्य शासनाच्या लाडकी बहीण योजनेचा लाभ सर्व महिलांना मिळायला हवा. ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांच्यासाठी विशेष कॅम्प घेऊन सर्व महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल यासाठी प्रयत्न करू. महिलांच्या हाताला रोजगार मिळावा यासाठी प्रयत्न करू. केंद्र आणि राज्य सरकार आणि आमदार म्हणून मी सुद्धा आपल्या पाठीशी आहे, अशी ग्वाही आमदार समाधान अवताडे यांनी दिली. कैलासवासी महादेवराव अवताडे प्रतिष्ठान आयोजित पंढरपूर इथं हळदी कुंकू आणि रक्षाबंधन स्नेह मेळाव्यानिमित्त आलेल्या 32,000 महिलांसोबत संवाद साधताना आमदार अवताडे बोलत होते. यावेळी मंगळवेढा बाजार समितीचे सभापती सोमनाथ अवताडे, शेखर भोसले, अंजली अवताडे, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष वर्षा शिंदे, विश्रांती भुसनर, शेखर भोसले, विनोद लटके, दत्तात्रय काळे, द्रोणाचार्य हके, संदीप पाटील, शशिकांत म्हेत्रे, आकाश अटकळे, संतोष डोंगरे, गणेश मलपे आदींसह हजारो महिला उपस्थित होत्या. यावेळी महिलांनी आमदार अवताडे यांना राखी बांधली. आमदार अवताडे यांच्या वतीनं सर्व महिलांना स्नेहभोजन आणि ओवाळणी म्हणून साडी भेट देण्यात आली. आमदार अवताडे म्हणाले, मागील 3 वर्ष मला आपले प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली, मात्र हा कालावधी खूप कमी होता. त्यात 1.5 वर्ष कोरोना काळ होता. याशिवाय विधानसभेचे अधिवेशन, मंत्रालयातील कामे यासाठी वेळ गेला. मात्र रक्षाबंधन सणाच्या निमित्तानं आपल्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न आहे. आपण दिलेल्या संधीमुळे मतदारसंघासाठी 3000 कोटींचा निधी आणण्यात मला यश आलंय. पंढरपूर शहर आणि तालुक्याचा विकास जो बॅकलॉग आहे तो भरून काढायचा आहे. मी जे बोलतो ते करतो आणि जे होणार आहे तेच बोलतो. त्यामुळे मतदारसंघातील प्रश्न सोडवण्याचा आपण प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. इसबावीसह उपनगरी भागात आजही रस्ते, ड्रेनेज, भाजी मंडई, पिण्याचे पाणी या प्रश्नावर आज खूप काम करावं लागणार असल्याचं सांगितलंय. डॉक्टर वृषाली पाटील यांनी प्रास्ताविक केले. भाजप महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष सुजाता वगरे यांनी आभार मानले.
ते व्हायला नको पाहिजे. यासाठी इथं MIDC करून टाटा, अंबानी यांच्यासारख्या मोठ्या मोठ्या उद्योगपतीला आपण साकडं घालू आणि त्यांचा उद्योग या ठिकाणी आपल्या MIDC मध्ये आणून या पंढरपूरमधील पंढरपूर शहर असेल किंवा तालुका असेल किंवा आसपासचे तालुके असतील, या सर्व युवकांना या ठिकाणी का हाताला काम देण्याचं आणि त्या युवकांना उद्योजक बनवण्याचं काम येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला करायचं आहे.
असेल, त्याला जाण्या येण्याचा खर्च असेल किंवा त्याला एखादी जर वाटते आपल्याला, आपले ऐकत नाही, पण माझ्या माता भगिनीला वाटतं की माझ्या पोराला गाडी मिळाली पाहिजे, त्याला गाडीवर तो कॉलेजला गेला पाहिजे.